नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जिल्हा न्यायालय प्रश्नपत्रिका 2023ची. हा आपला प्रश्नसंच पहिलेच आहे. यामध्ये आपण 1 ते 50 प्रश्नसंच पूर्णपणे मोफत घेणार आहोत आणि प्रत्येक विषयावाईज आपण इथे प्रश्न घेणार आहोत TCS पॅटर्ननुसार. तर प्रत्येकी 20 प्रश्न असतील. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आजचा पहिला प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक आहे पहिला, न्यायमूर्ती DY Chandrachud हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? ऑप्शन 1 49, ऑप्शन 2 50वे, ऑप्शन 3 51वे आणि ऑप्शन 4 आहे 52वे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 50वे. प्रश्न क्रमांक आहे 2, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी संसद. प्रश्न क्रमांक आहे 3, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? तर याचं योग्य ऑप्शन आहे मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालयाचे. प्रश्न क्रमांक आहे 4, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. आहे 5, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 65 वर्ष. प्रश्न क्रमांक आहे 6, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी औरंगाबाद. प्रश्न क्रमांक आहे 7, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राळेगण सिद्धी. प्रश्न क्रमांक आहे 8, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? ऑप्शन क्रमांक आहे डी अमरावती. प्रश्न क्रमांक आहे 9, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय टिंबटिंब या शहरात स्थापन झाले. याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पुणे. प्रश्न क्रमांक आहे 10, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक आहे 11, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 1861. प्रश्न क्रमांक आहे 12, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद टिंबटिंब घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. योग्य ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक डी 7व्या घटना दुरुस्तीद्वारे. प्रश्न क्रमांक आहे 13, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? ऑप्शन क्रमांक सी न्यायाधीश फातिमा बीवी या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. प्रश्न क्रमांक आहे 14, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर नागेंद्र सिंग. प्रश्न क्रमांक आहे 15, टिंबटिंब या एकमेव संघराज्य प्रदेशात स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. ऑप्शन क्रमांक आहे बी स्वतंत्र. योग्य आन्सर आहे दिल्ली.
प्रश्न क्रमांक आहे 16, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ग्राम न्यायालय कायदा 2008. प्रश्न क्रमांक आहे 17, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पुणे. प्रश्न क्रमांक आहे 18, भारतीय सर्वोच्च न्यायालय टिंबटिंब या दिवशी अस्तित्वात आले. योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 26 जानेवारी 1950 रोजी. प्रश्न क्रमांक आहे 19, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, देवेंद्र कुमार उपाध्याय. प्रश्न क्रमांक आहे 20, खालीलपैकी कोणते मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन आहे डी म्हणजे मुंबई इथे नाही, तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ औरंगाबाद, नागपूर आणि पणजी येथे आहे. तर मित्रांनो, इथे 20 प्रश्न आपले पूर्ण झाले. पुढील प्रश्न बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ लगेच दिसतील. धन्यवाद.